आज सर्व ग्रामस्थांना, बोंडले गावातील सर्व ग्रामस्थांना विजयादशमीच्या लाख लाख शुभेच्छा. आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचा मुख्य हेतू हा आहे की या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये गलथानपणाचा कारभार करून आलेल्या पैशांची विल्हेवाट आणि कामाचा हिशोब यामध्ये अतिशय मोठी तफावत आढळून आलेली आहे. त्यामध्ये पालखी खर्च असेल, त्यानंतर दारू दारू संदर्भात ठराव घेतलेला असेल किंवा स्थानिक निधीतला जो काय तुम्ही नियमाप्रमाणे जे काम करत आहे त्यात सुद्धा कामाची दिशाभूल करणे, अशा असंख्य गोष्टींचा भ्रष्टाचार यावेळी या भ्रष्टाचार आमच्या निदर्शनास आला. आणि त्याच्यानंतर बी डी ओ साहेबांशी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यामध्ये कुठलीही खास बात अशी चौकशी काय केलेली नाही ऑफिसनं. आणि त्याच्यानंतर मात्र मग पत्रकार परिषद घेऊन ह्या गोष्टीला तालु राज्य राज्य जिल्ह्याच्या पटलावरती हा विषय यावा या उद्देशानं आणि लोकांची फसवणूक, ग्रामपंचायत कार्यालय हे गावाच्या विकासासाठी असणारं केंद्रबिंदू आहे गावाचं ग्रामपंचायत. जसे महाराष्ट्र राज्यामध्ये सर महाराष्ट्र सरकार आहे त्याच पद्धतीचं ग्रामपंचायतीला सुद्धा तेवढाच अधिकार, तेवढ्याच ताकदीनं लोकांच्या समस्या, गोरगरिबांच्या अडचणी, विकास, दलित वस्ती सुधार योजना असेल, बरेचसे आमदार फंड आहे, खासदार फंड, अशा असंख्य विभागातून ग्रामपंचायतीला विकास कामं करण्यासाठी निधी येत असतो. परंतु जर एक एखादा सरपंच चाणाक्ष, हुशार आणि येड्याचं सोंग घेऊन जर बसलेला असेल तर तो दिशा निधीची दिशाभूल कशी करतो गावाची, मग तो ठराव करताना कशी दिशाभूल करून ठराव दिलेले आहेत, पुन्हा पालखीच्या खर्चाचं बजेट असताना तुम्ही कशी पैशाची विल्हेवाट म्हणजे वेगवेगळ्या रूपानं विल्हेवाट कशी लावली, आणि ह्या सगळ्याला जबाबदार बोंडले ग्रामपंचायतीमधील असणारे विद्यमान सरपंच विजय बाळकृष्ण देशमुख आणि कार्यकारी अधिकारी ग्रामसेवक बालम कुरबू या दोघांच्या संगनमतानं भ्रष्टाचाराचा महापूर या कार्यालयामध्ये झालेला आहे. आमच्या निदर्शनास तो आला, आमच्याकडे त्याची सर्व डॉक्युमेंटरी आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीनं कसं केलं याचे सगळा दस्तावेज आमच्या समेत आहे. म्हणूनच आज आज विजयादशमी दसरा हा एक आनंदाचा वाता वातावरणाचा दिवस आहे आणि या दिवशी चुकीच्या गोष्टी करणाऱ्या आणि नैतिकतेला धरून न राहता वेगळ्या पद्धतीनं स्वतःची मनमानी कारभार करणारा आणि या देशाला लागलेला कलंक पुसण्यासाठी रावणासारख्या कलंकित व्यक्तीचा पुतळा दहन आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे. आणि त्याच दिवसाचं महत्त्व अधोरेखित करत असताना पुन्हा एकदा की आपल्या गावामध्ये कसा कारभार होतोय याचं जिल्ह्याला, तालुक्याला आणि राज्याला कळावं, सरकारला सुद्धा कळावं की आता महाराष्ट्रामध्ये पुराचं थैमान आहे आणि अजित महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा सांगतात की पैशाचं सोंग करता येत नाही, परंतु याच सरकारनं पालखी पंढरपूर पासून आळंदीपर्यंत जेवढ्या ग्रामपंचायती महानगरपालिका अंडर येतात ह्या पालखी महामार्गावर, त्या महानगरपालिकेंना ग्रामपंचायतींना खोऱ्यानं पैसा दिला. दहा दहा लाख, पंधरा पंधरा लाख, पाच पाच लाखाचा निधी या सरकारनं या कार्यालयावरती सोडला आणि कार्यालयाने कसा भ्रष्टाचार केला याचा दस्तावेज आज आपण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समोर आणत आहोत.
लक्ष्मण जाधव भ्रष्टाचार काढण्याबाबत पालखीचा पाच लाख रुपये पालखी मुक्कामात वाखरी सोपान काही त्याचा खर्च खर्चासाठी नियोजन होतं पाच लाखाचं, ते व्यवस्थित न करता त्यांनी आवाढव्य खर्च केला. रांगोळी काढले दहा हजार, बारा हजार, सात हजार असे लावले. चहा पाणी लावले त्यांनी अठरा हजार नऊशे पंचवीस रुपये. ॲक्च्युली झालेला जे सी बीचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च थोडाच आहे, पण त्यांनी पाच लाख आला असताना आठ लाख रुपयेचं बजेट केलं त्यांनी खर्चाचं भाऊसाहेबांनी. त्यांना मी जूनमध्ये मिटिंगमध्ये सांगितलं होतं, जेवढा खर्च होईल पालखीचा निधी तेवढाच काढा, जास्त काही पैसे काढू नका. त्यांनी सांगून सुद्धा जास्त म्हणजे आवाढव्य खर्च केलेला आहे. तसं माझ्याकडे सगळं त्यांनी कॅशबुक वाउचर्स दिलेलं आहे. त्यांचं एक हे दिलेलं असते आम्हाला शिवणी उपयोगिता, त्या उपयोगितेवर जेवढं हेड आहे तेवढाच खर्च करायचा असतो. पण ह्या उपयोगितेचा सोडून त्यांनी इतका खर्च आवाढव्य केला की नको असल्यालाच खर्च यात घेतला आणि त्यांनी कॅशबुक वाउचर्स असे मला दिलेले आहे. ॲक्च्युली त्यांचा पाच लाख चौदा हजाराचा हे खर्च आहे शिवच्या उपयोगिताप्रमाणे. पण त्यांनी आता इतका आवाढव्य खर्च केला की त्यांचा जे सी बीला एक लाख अठ्ठावीस हजार त्यांनी सांगितले. इथं नंबर आहे त्याचा ह्याच्यात नऊ नंबरला एक लाख अठ्ठावीस हजार. पण त्यांनी आता मला कॅशबुक आणि वाउचर्समध्ये सगळा जे सी बीचा आणि ट्रॅक्टरचा दोन लाख सत्त्याण्णव हजार खर्च दिलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. असा त्यांचा दोन वर्षाचा भ्रष्टाचार आहे. त्यांना मिळालेल्या पैशापेक्षा त्यांनी जास्त खर्च दाखवलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. गावातील लेबरला तीनशे रुपये हजेरी दिली, त्यांनी कागदोपत्री आठ आठशे रुपये खर्च लावलेला आहे. ग्रामसभेमध्ये आम्ही विचारलं होतं, ग्रामसेवकाला हे गावातल्या लेबरनी सांगितलं तीनशे दिलं, तुम्ही आठशे का लावलं? त्याच्यावर काय कोण बाकी मेंबर किंवा सरपंच बोललेच नाही. आणि ग्रामसभेमध्ये सरपंचांनी सांगितलं की आम्ही केला आहे भ्रष्टाचार, आम्हाला मान्य आहे, तुम्ही फौजदारी करा आमच्यावर. तुम्हाला वाटा तणनाशकेने लावले तर अडोतीस हजाराचं तणनाशक मारलेलं दाखवले आणि बी एस सी पावडर लावली पन्नास हजार रुपये आवडले. एकूण ह्याने क्षेत्र एक दीड एकरच मारला असेल तणनाशक, पण तिथं अडोतीस हजार रुपये तणनाशकाचं बिल दिले आम्हाला त्यांनी.
आपण जे सांगितले की पालखीच्या खर्चामध्ये भ्रष्टाचार झाल्याची शंका आहे, त्याच्याबद्दल काय आपल्याकडे पुरावे वगैरे आहेत का?
हो, पुरावे आहेत.
त्याचं कॅशबुक म्हणजे दिलेलंच आहे त्याने आमच्याकडे वाउचर कॅशबुक. जे खर्च झाला ते मी स्वतः मेंबर असल्यामुळे मी उभा राहून खर्च करून घेतलेला होता, काय काय काम केले. आणि हे त्यांनी जे दिले माझ्याकडे ते त्यात सगळं म्हणजे हेच आहे, बोफोर्सच आहे. म्हणजे जे पालखीचा खर्च नाही करायचा ना शिवच्या ह्याच्या खाली, तरी त्यांनी ते खर्च दाखवलेला आहे. आम्ही ह्याच्यासाठी बी डी ओला तेरा आठला एक आदेश म्हणजे चौकशी करायसाठी हे दिलं होतं आम्ही पत्र दिलं, पण त्यांनी काय त्याच्यावर चौकशी केलेली नाही. त्यामुळे पुढं आम्ही शिवला दिला, अधिकाऱ्याला, पालकमंत्र्याला चौकशीचे आदेश एक पत्र दिलेलं आहे. आणखी काही कोणी चौकशी केलेली नाही. आता याच्यानंतर आमची अशी भूमिका आहे की नाही ह्या दोन दिवसात झालं तर उपोषणाला आम्ही बसणार आहे म- पंचायत समिती माळशिरस कार्यालयासमोर
चौकशी करावी.
चौकशी करावं म्हणून उपोषणाला बसणार आहे.
आता बोलत बोलत म्हणला ग्रामसेवक आणि सरपंच म्हणतात आमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, असे उघड उघड म्हणतायत.
हो, ग्रामसभेतच बोलले ते. या ठिकाणी ग्रामसभा भरलेली होती, समोरच ग्राम म्हणजे ग्रामसभेत सरपंच सांगितलं तुम्हाला वाटतंय आमचा घोटाळा तर आमच्या फौजदारी करा.
मी जब्बार हसन सातार, मुक्काम पोस्ट बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज विजयादशमी आहे. दसऱ्याच्या गोरगरीब जनतेला आणि गावातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. काल एक तारखेला इथं ग्रामसभा भरली होती. त्या ग्रामसभेला आवर्जून मलाही बोलवणं केलं. मी त्या आल्यानंतर त्यांनी दारूबंदीचा विषय काढला. दारूबंदीच्या विषयामध्ये गावातील पूर्ण परमिट रूम बंद करायचं, बेरबार बंद करायचं ठरलं. पण काल ठराव घेतला, पण ठरावाच्या अगोदर हिने ठराव चुकीचा दिलाय. कारण का त्यात मी बघितलं, आता माझ्याकडे कागद मगाशी उपलब्ध झालेली, यात डुप्लिकेट सह्या मारायचा अंगठा येतो कंप्लीट एकशे बारा एकशे दोन अंगठा येतो टोटल, एकाच माणसानं मारलेला अंगठा येतो. आणि त्यात इस्माबा म्हणून इथं बसले तिथं समोर, त्यांची बी सही ह्यात, पण ती दुसऱ्या कामासाठी घेतली सही ह्यांनी ह्यात जोडली आहे. तर माझी एक नम्र विनंती आहे, इथं शाळा आहे, देवस्थान आहे मोठं, तीन पालखी मार्गांचा इथं संगम आहे ह्या गावामध्ये. तर ह्या गावामध्ये पूर्णपणे दारूबंदी असावी, गुटखाबंदी असावी, व्यसनमुक्त हे गाव झालं पाहिजे. कारण का हे संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि सोपान काका यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नगरी आहे. तर माझी एक विनंती आहे शासनाला, ज्यांनी ठराव दिलाय आणि ज्यांनी अगोदर ठराव दिला बारसाठी मंजुरीला, त्या बार मालकाचं परिवर्तन करून त्यांनी बार बारचं लायसन्स रद्द करून गावातून चालूला सो मोठा ऍक्शन घेऊन सदर बार बंद करावा.
आता गावात किती बार चालू आहेत?
आता चालूला एक चालू आहे आणि दुसरं तीन प्रोसेसमध्ये आहेत. मला वाटतं हा एकाच वार्डात तीन आहेत आणि तिथं लहान बाळांची शाळा आहे, इथं सगळी लहान मुलं आहेत, तिथं त्रास होतोय त्याचा. आणि देवस्थान इथं आमची इथं सप्ताह मला वाटतं आपल्या जिल्ह्यात सगळ्यात मोठा सप्ताह होता आमच्या गावात, ग्रामीण भागात टोटल. आणि माझं मत असं आहे की सो मोठा ऍक्शन घेऊन चालूला तात्पुरतं लगेच बारचा मालक तर तयार आहे, कारण का त्यांची सही येते काल तुमच्या ह्याच्यावर का तुमच्या ठरावावर, तर त्यांनी स्वतःहून बार बंद करून त्यांनी तयारी करावी माझं मत, आणि गावातून व्यसनमुक्त गाव तयार व्हावं ही माझी विनंती आहे.
गा काल जो ठराव करण्यात आला दारूबंदीचा, त्यावरती ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक किंवा सदस्य यांनी काही समर्थन दिलं का ठरावाला?
दिलं ना आम्ही काल, म्हणजे दारू बारबंदीसाठी दिलं या जवळजवळ मला वाटतं सव्वाशे लोक होती.
हां हां.
कारवाई आता ह्याबद्दल त्यांनी काय तसं दिलं नाही, बाबा आम्ही लगेच सो मोठं ऍक्शन घेतो या लगेच उद्या बंद करतो या, फक्त ठराव दिलाय. ही मला वाटतं या सामान्य माणसाची जुळपे काय म्हणजे लबाडे आहे सगळी, तर दारू बंद करायला सोपा विषय, काय अडचण नाही. आधी ठराव ठराव दिला, बोगस ठराव दिलाय, त्याच्यावर सह्या अजिबात नाही. त्या सगळं मला वाटतं पन्नास एकाच माणसानं अंगठं मारले, पन्नास अंगठा आहेत एकाच माणसानं अंगठं मारलेलं आहे. तर माझे शासनाला विनंती आहे की ताबडतोब ही बार बंद ताबडतोब झाला पाहिजे आणि गुटखा बंदी सुद्धा झाली पाहिजे. एवढं
काल जी अ, ग्रामसभा घेण्यात आली त्यावेळेस ग्रामपंचायतचे सदस्य किती होते, कोणकोणते अधिकारी उपस्थित होते?
ग्रामसेवक सरपंच आमचं विजय विजयसिंह बाळकृष्ण माने देशमुख दादा, पुन्हा डिप्युटी सरपंच डिप्युटी नाही बरं हे आपला दाना जाधव.
हां.
विजय बाळकृष्ण माने देशमुख सरपंच, धनाजी लक्ष्मण जाधव मी आणि महेंद्र शहाजी लोंढे हे तीनच होते सदस्य काल.
कितीची बॉडी आपली गावची?
नऊची बॉडी आणि दोन त्यांच्या पत्नी आहेत त्या सदस्य, ते दोन त्यांचं पती होत.
हां. अधिकारी कोण कोण होते इतर विभागाचे? पुरवठा, रेशन, वीज, इतर अधिकारी कोणते नव्हते?
इतर फक्त ग्रामसेवकच, इतर अधिकारी कोण नव्हते.
हे कालची जी
काल जे बा बारसाठी परवाना देण्यात आले ते सदस्यांना दिलेत का ग्रामस्थांना दिलेत?
सदस्यांना
थांबा,
विद्यमान ग्राम पंचायत सदस्य.
हे कालची जी ग्रामसभा विजय देशमुख यांनी घेण्याचं कारण म्हणजे खरं तर ते गावाला आधी स्पष्टपणे सांगायला पाहिजे होतं की बाबा कालची ग्रामसभा आयोजित करण्याचं कारण काय आहे. मला पडलेला प्रश्न आहे की काल जी ग्रामपंचायतीनं एक दहा दोन हजार पंचवीस ला ग्राम ग्राम ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसभा आयोजित करण्याचं कारण काय, तर ग्रामपंचायतीचं विद्यमान सरपंच आणि भाऊसाहेब आणि सदस्य म्हणजे जे काय त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी ते सदस्य स्वार्थासाठी उभं राहिले, ह्या लोकांनी एक काय डोकं चालवलं की चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी या ग्रामपंचायतीनं एक ठराव केला, परमिट रूम आणि बिअर बारला ठराव दिला आणि त्याच्यानंतर तीन व्यक्तींना नंतर पण बारला परमिशन दिलं. आणि हे आम्ही पालखीचा खर्च तफावत कशी आढळली हे बघत असताना आम्ही कोरबू भाऊसाहेब पुढे एक ठराव घेतला की बाबा तुम्ही परमिट रूम बिअर बारला ठराव दिलाय त्याची प्रत आम्हाला द्या. ते प्रत आमच्या हातात आल्यावर असं लक्षात आलं की चौदा दहा दोन हजार पंचवीस ला जी ग्रामसभा बोंडल्यामध्ये चौदा दहा दोन हजार बावीस ला जी ग्रामसभा आयोजित केली होती, ज्यासाठी जे दौंडी दिली जाते, अजेंडा गावभर फिरवला जातो की ह्या विषयावरती चर्चा आहे, त्या विषयामध्ये ऍक्च्युली परमिट रूम आणि बिअर बारला परवाना देणं हा विषय त्यात घातला नव्हता भाऊसाहेबांनी सरपंचांनी चलाखपणा करून.
बावीस.
आणि सभा आयोजित झाली, आलेले लोक उपस्थित आहेत, मग ते शाळा असतील, पशुवैद्यकीय दवाखाना, पुन्हा सरकारी ग्रामीण रुग्णालयाचे असतील, अशा प्रत्येक ह्या विभागाची लोक त्या ठिकाणी आली आणि ती उपस्थित असणाऱ्यांनी सह्या केल्या. मग सह्या करत असताना अशी एक तफावत आहे की काही लोकांचे शाळा झालेले ते काही लोक इंग्लिशमध्ये सह्या करत करत असतात. आता त्यामध्ये माझा चुलता आहे बघा माणिक भगवान गायकवाड, यांची इंग्लिशमध्ये सह्या असताना यांच्या ठरावामध्ये मराठीमध्ये सह्या आहे. त्यानंतर शंकर कोंडीबा शिंदे आहे, तो हा मारुती शिंदे हा चौथी पास झालेला, म्हणजे चौथीपर्यंत शिकलेला मुलगा आहे, तर त्याची सही इंग्लिशमध्ये आहे. आता त्यानंतर पांडुरंग काळे एक वयस्कर व्यक्ती आहेत की ते जवळजवळ साठ सत्तर ऐंशी आणि ते त्यांचं कोण वारस नाही, म्हणजे पुतणे वगैरे आहेत आणि ते त्यांच्या डोक्यावर वयाचा इफेक्ट झाल्यामुळे ते गावात असं इकडे तिकडे फिरायचे. त्या व्यक्तीला आणून त्याचं बी नाव त्या ठरावामध्ये लिहून त्याचा पण अंगठा उमटलेत आणि अंगठं तर असं आहे की ते एकाच व्यक्तीनं उमटवलेत. आणि हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आमचा हेतू शुद्ध होता की तुम्हाला गावानं सरपंच कशासाठी केलं की गावाला दिशा द्यायसाठी केलं, तुम्ही गावाचा काहीतरी प्रगती करावा. आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्या ते सरपंच होण्यासाठी आम आमचा खरी खरीचा वाटा आहे, म्हणजे आम्ही प्रामाणिक गावाला दिशा मिळावी, गावाचा काहीतरी विकास व्हावा, हा स्वच्छ हेतू ठेवून आम्ही त्यामध्ये सहभागी झालो. ह्या व्यक्तीनं असा काही गलथान कारभार केला की तो ठराव गपचीप दिला आणि आता तीन चार वर्षानंतर ग्रामपंचायतीचा पालखीचा खर्च बघत असताना तो ठराव आमच्या हातामध्ये आल्यावर आमच्या लक्षात असं आलं की अरे ह्या माणसानं सर्वांना फसवलंय. आता त्या ठरावामध्ये तुम्हाला सांगतो, गावामध्ये व्यसनमुक्ती युवक संघ म्हणून बंडादात्या कराडकर यांची संघटना काम करते, त्या कार्यकर्त्यांच्या पण सह्या त्यामध्ये घेतल्यात, पण त्या उपस्थित आहेत म्हणून सह्या आहेत. त्या लोकांचा ठराव, त्या दारूबारला विरोध आहेच, परंतु ह्या माणसानं स्वतःचा फायदा स्वतःचं नाव कसं करण्यासाठी, म्हणजे स्वतःला काय समजत होता ते त्याच व्यक्तीला जाण असेल. आता त्या व्यक्ती त्याविषयी तर मी बोलू शकत नाही, पण हा ठराव कॅन्सल करा. आणि काल त्यानं एक सोंग केलं की मी झालेली चूक मी सुधारून घेत आहे, मग मी मी गावाचा वाईट होतो. अहो, गावाचा वाईट व्हायचा विषय सरपंच साहेब नाही, तुम्ही गावाचं प्रतिनिधित्व करताय सरपंच म्हणून, आणि तुम्ही गावाला अंधारात ठेवून दिशाभूल गावाची केली, त्यामध्ये सुशिक्षित माणसांचा बी वापर केला. हा चौथी चौथी शाळा झालेला हा सरपंच आहे आणि मी शहाणा, मी किती आहे हे झालं आणि हे उघडकीस आलं की ह्यांनी लोकांची दिशाभूल केली. आणि काल सोंग केलं एक तारखेला एक दहा दोन हजार पंचवीस ला की बार दारूबंदीचा ठराव. आता मला सांगा, दारूबंदीचा ठराव आज काल केला, जो बार चालू आहे तो चालूच आहे. म्हणजे ग्रामपंचायतीचा कारभार कसा करायचा म्हणजे त्याला काही व्हॅल्यूच राहणे कोण नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे जे मंत्र महाराष्ट्र सरकारच्या सरकारला जशी किंमत आहे तसे ग्रामपंचायतीच्या ठरावाला खालच्या स्तरापासून केंद्रापर्यंत एक वेटेज आहे, त्याला एक किंमत आहे ग्रामपंचायत ठरावाला. ह्या माणसाच्या नाकर्तेपणामुळे ते ठरावाचा हास्यास्पद वाद काल झालं. आणि कालच्या ग्रामसभेला कुठेही जाहिरात नाही, कुठल्या फेसबुकवरती नाही टाकले की बाबा ग्रामसभा आहे, कुठल्या गावातल्या ग्रुपवरती दौंडी तर नाही दिली, कागदोपत्री दौंडी लिहून घेतली शिपाईची सही की बाबा गावात दौंडी दिली, तर दौंडी तर दिलीच नाही. आणि काल अक्षरशः लोकच नव्हती त्या सभेला, ग्रामसभेला. मग मंदिरामध्ये जाऊन बसला, बस बसायचं, तिथं आले झालेल्या लोकांना बोलवायचं, सह्या करा सह्या करा, असं करून चुकीचा चुकीचं वर्तन सरपंचाने आणि ग्रामसेवकाने केलं. आणि तो त्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की गावाची दिशाभूल करत असताना चुकीचं वागलोय आणि आता मी बंद करतोय, तर ते बंद करण्याला बंद करायसाठी एक प्रोसेस आहे, त्याला बाबा कलेक्टरकडे जावं लागतंय, ते लोकांच्या सह्या उभ्या आडव्या बाटली हा फॉर्म्युला आहे, त्याच्याकडे मात्र डोळे झाकपणे जाणीवपूर्वक डोळे झाक करतायत आणि ठराव कॅन्सल केला. पण ऍक्च्युली ठराव हा त्यांचा बोगस झालेला आहे आणि जे बार चालू आहे तो गावामध्ये चालूच आहे आणि सरपंच दिशाभूल करतायत.
शासना शासनाच्या नियमाप्रमाणे दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं विशेष ग्रामसभा घेऊन गावामध्ये जे काय अडीअडचणी आहेत ते जाणून घेऊन ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आज जयंतीच्या निमित्तानं घेतली का?
आणि खरं तर कालची सभा
आज घेतली का सांग.
आज नाही, कालची सभा होती ती खऱ्या अर्थानं आज घ्यायला पाहिजे होते, कारण आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री
यांची पण जयंती.
यांची जयंती आहे आणि आजच्या दिवसाला विशेष महत्व आहे आणि आज विजय दशमी दसरा पण आहे. आज खरं तर सभा व्हायला पाहिजे होती आणि चुकीच्या गोष्टीवरती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हातोडा पडायला पाहिजे होता आणि सर्वसामान्य माणसाच्या उन्नती करण्यासाठी आज चांगला निर्णय आज व्हायला पाहिजे होता, पण ग्रामसभा कालच झाली, हे कुठंतरी चुकीचं वाटते.
परंतु महाराष्ट्र.
ओम उमंग लोकसंचलित साधन केंद्र बोरगाव हे जे जिल्हा परिषद गणामध्ये महिला बचत गटाचं एक भवन आहे आणि ते बोंडल्यामध्ये रस्त्यावरती, बोंडलं गाव हे पुणे पंढरपूर रस्त्यावर असल्यामुळे येणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला सोयीचं म्हणून ते केंद्र बोंडल्यामध्ये आहे. तर ह्या महिला बचत गटाचं बांधकाम करत असताना ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरच ते बांधकाम आहे आणि ते बांधकाम करत असताना भाऊसाहेब आणि ग्रामसेवकांनी इतके हुशारपणा दावलेला आहे. ते बांधकाम तुम्ही कधीही पाहू शकता, गावामध्ये आल्या ओढ्याच्या काठाला आहे. त्या बांधकामाचे खालीकडे साईडला एक शाळेची भिंत आहे आणि वरल्या वरलीकडच्या बाजूला एक भिंत आहे जुनी, आणि त्या दोन्ही भिंतींचा आधार घेऊन वरलीकडे एक सात आठ थर विटांचे लावून, खालीकडच्या एक बाजूने एक दहा बारा थर लावून आणि पाठीमागं दोन विंडोज आहेत त्या कार्यालयाला, खिडक्या, आणि समोर एक दरवाजा आणि ते असा आहे थोडक्यात, आणि वर पत्रा टाकलेला आहे. आणि ग्रामपंचायतीने यामध्ये दोन लाख नव्वद हजार रुपयाचं बिल टाकलेलं आहे त्या महिला बचत भवन बांधण्यात. आणि ऍक्च्युली त्या उमंग लोकसंचलित साधन केंद्रानं त्यांचा स्वतःचा निधी वापरून त्यामध्ये लाईट फिटिंग असेल, कलर असेल आणि पायऱ्या फरशी बसवण्याचं काम त्या स्वतः त्या ऑफिसने केलेलं आहे. मग हे अर्धवट बांधकामात दोन लाख पंच्याण्णव हजाराचा भ्रष्टाचार तुम्ही कसा काय करू शकता? की त्या इमारतीचं व्हॅल्यू ऍडिट केलं तर त्याचा तेवढा खर्च आहे का? आणि त्यामध्ये एवढं पाणी येतंय, पत्रातनं गळतंय ते बांधकाम, की त्या महिला बचत गटाची एक अडचण समस्या आहे की आम्हाला दुसरं ऑफिस द्या, ते गळतंय. म्हणजे दोन लाख नव्वद हजाराचा खर्च त्या ठिकाणी ऍक्च्युली खर्च झालाय का नाही हे मला बी प्रश्न पडतोय. आणि इमारत तर बघितल्या तर हास्यास्पद वाटते की ते मागली आणि समोरचीच भिंत बांधली आहे आणि हाईट म्हणसाल तर सात आठ फुटच त्याची हाईट आहे, पण निधी मात्र दोन लाख नव्वद हजार रुपये त्या ठिकाणी खर्च टाकला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, फिल्टर एक गावामध्ये आर ओ प्लांट आहे आणि आर ओ प्लांट जवळजवळ घेऊन साधारण एक सात आठ वर्ष झाली त्याला. आणि त्या पाणी फिल्टरचा निधी जो पैसा गोळा होतोय फिल्टर पाणी विकलेला ग्रामपंचायतीनं, त्याचा आज तागायत हिशोबच नाही की बाबा किती ह्या महिन्यामध्ये, बाबा आता हे चालू महिना ऑक्टोबर आहे, त्यामध्ये ह्या महिन्यात किती झाला निधी बाबा जमा झाला, संकलन पाणी विकलेलं आहे, त्याचं काहीच नाही. मी तुम्हाला सांगू शकतो की जर हे ह्या जर आकडा अंदाजे आहे का, सात वर्षात जर काढलं दिवसाला एक हजार रुपये पकडलं, ऐका कमी जास्त होऊ शकतंय, पण मी एक हजार रुपये दिवसाला पकडले, सात वर्षाची रक्कम जर बघितली तर पंचवीस लाख पंचावन्न हजार रुपये अंदाजे होते. म्हणजे मी अंदाजे सांगतोय, पण मी काय म्हणतो त्याच्यापेक्षा पंचवीस म्हणण्यापेक्षा एक बारा लाख पकडा, पण तो पैशाचा बी कुठे हिशोबच नाही ह्यांच्याकडे. म्हणजे मी एक आम्ही माहितीचा अधिकार टाकला, ग्रामसभेत त्याची मागणी केली तरी पण नाही. आता दुसरं तुम्हाला सांगतो, सीसीटीव्ही आता पालखी मार्गावर त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक सीसीटीव्ही बसवले, याचं बिल सुद्धा एक लाख आहे. ऍक्च्युली ते स्क्रीन घेत असताना त्या स्क्रीनला दहा बारा हजार रुपयाचा खर्च येतोय. कॅमेरा तुम्ही तेवढ्या कुठल्याही क्वालिटीचा वापरलेला असेल त्याच्यावर बी संशय आमचा. आणि मागासवर्गीय लोकांसाठी आता सभागृह बांधले, तुम्हाला सांगतो, आमदार फंडातून खासदार फंडातून आहे. तर ते एक मागासवर्गीय दलित बौद्धांची वस्ती आहे, तिथं सांगताना हे काय सांगतात, हे बौद्ध विहार आहे, हे सभागृह आहे. ऍक्च्युली हे सभागृह सात लाख चव्वेचाळीस अंदाजे खर्च झालेला आहे त्याला, आणि ते पूर्ण रूपाने बांधलं गेलेलं आहे. आणि त्याच्या पुढे एक जुनी इमारत आहे की जिच्यामध्ये पावसाचं पाणी जातंय, डास वगैरे त्या ठिकाणी साठतात आणि ती धोकादायक इमारत आहे, त्याला दरवाजा नाही का, आणि जुनी आहे, जवळजवळ एक वीस वर्षापूर्वीची आहे, ते पडझडीला आली म्हणजे कधीही पडू शकते. त्याच्या पाठीमागे यांनी नवीन इमारत बांधली, ते वापरत नाही. आणि त्याच्या पुढचं मग आम्ही म्हणलं ते जुनं आहे ते पाडा, तिथं ज्या समाजाच्या भल्यासाठी तुम्ही ते सभागृह बांधलं, मग त्या समाजातील लोक बाबा तिथं त्यांचं वैयक्तिक कार्यक्रम करतील, एखादी लाईटची सोय केली तर मुलं अभ्यासाला बसतील, किंवा कोणाचा वैयक्तिक कार्यक्रम असेल, मुलाचा वाढदिवस असेल, काय असेल तर त्या सभागृहाचा वापर होऊ शकतो. पण हा सरपंच आणि हे सरपंचानी त्याकडे डोळजापणे ती इमारतच हटवायचं नाव घेत नाही. आणि ते मागं नवीन झालेलं बांधकाम तसंच वापरात नाही आता, म्हणजे शासनाच्या निधीचा मनमानी करून कुठल्याही ठिकाणी बांध बांधकाम करून गेले आणि पुन्हा ते समाजाला उपयोगी येऊ नये याचीही काळजी हे कार्यालय आणि हे विद्यमान सरपंच करतात. म्हणजे दुटप्पी भूमिका कशी कशी करतात हा हा विषय याच्यामधून होतोय. आणि हे करत असताना स्मशानभूमीत पेविंग ब्लॉक आहे. आता मला सांगा, स्मशानभूमीसाठी ते काम जवळजवळ त्याचं वाउचरचं बिल सुद्धा आहे आणि बिल पुन्हा पेड केलेलं आहे. म्हणजे युवराज तुकाराम देशमुख जनसुविधा स्मशानभूमी पेविंग ब्लॉक टाकणे, ऍक्च्युली काम आहे बघा नऊ लाख अकरा हजार सातशे दहा रुपये, त्याचं बिल बी आता झालंय. तुम्ही तर स्मशानभूमीत गेल्यानंतर ब्लॉक कशासाठी आलेत की बाबा विधी करायला आलेल्या लोकांची व्यवस्था होण्यासाठी त्यांनी ब्लॉक टाकलेत रस्त्यावरती, की जिथं ऍक्च्युली पहिला कॉन्क्रीटचा रस्ता होता, नंतर त्याच्यावर कॉन्क्रीट पुन्हा कॉन्क्रीट टाकलं आणि पुन्हा त्याच्यावर पेविंग ब्लॉक बसवला. आणि आपण जर ते आम्ही पेविंग ब्लॉक जाऊन अंदाजे मोजले पाच ते सहा ब्रास सुद्धा पेविंग ब्लॉक नाही. आणि बिलाकडे बघितल्यानंतर असे लक्षात येते की नऊ लाख अकरा हजार सातशे दहा, आणि ऍक्च्युली तिथं काम बघितल्यावर वाटतं की अरे हे दोन तीन लाखाचं झालं असेल. मग एवढी दिशाभूल आटास हे कशासाठी चाललंय सरपंच साहेबाचं? हा म्हणजे तुम्हाला, आणि तुम्हाला सांगतो आमचं कार्यालय असं कुठं नसेल कार्यालय बोंडले ग्रामपंचायतीचं, नाही नाही, पण आमचा इतिहास पाहिल्यानंतर आमच्या कार्यालयाच्या शेजारी महादेवाचं एक हेमाडपंथी अतिशय पुरातन मंदिर आहे, आता त्याचा जीर्णोद्धार चालू आहे. नंतर ज्या ह्या गावासाठी हबप बाळू पाटील महाराज बोंडलेकर या महाराजांनी या गावातील सांप्रदायिक चळवळीला ताकद दिली, लढा दिला आणि त्यांनी गावामध्ये अतिशय सुंदर असं काम केलं. त्यांचं मंदिर ग्रामपंचायतच्या समोर आहे, कार्यालयाच्या समोर. डाव्या साईडला डाव्या साईडला बघितलं तर जुना पुरातन मंदिर आहे विठ्ठलाचं, मारुतीरायाचं, भैरवनाथाचं. म्हणजे असा सगळा दैविक परिसर असताना त्याच्यामध्ये ग्रामपंचायतची इमारत बांधली आणि त्याच्यामधला कारभार मात्र घालताना आहे. शेजापाजारी सगळे देव आहेत, त्यांचा इतिहास आहे, सगळ्यांची भक्ती आहे, सगळी लोक येतात आणि त्यावरती मात्र ह्या माणसानं स्वतःच्या स्वार्थासाठी या ऐतिहासिक असणाऱ्या वारसा वारसाकडे डोळेझाक केली आणि स्वतःच्या मनमाने स्वतःच्या स्वार्थासाठी कसं वागल तसं वागल. आणि त्या दिवशी झालेल्या ग्रामसभेत त्यांनी सर्वांच्या माझ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, कोणाला काय दाखल करायची का असं उघड चॅलेंज दिलं. मग आमच्यासारख्या बुद्धिजीवी माणसाला प्रश्न पडतो की बाबा हे चाललंय हे चुकीचं आहे, आम्हाला ह्यातनं स्टंटबाजी करायची नाही, काय नाही, जे खरं ते दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. गोरगरिबासाठी शासन निधी देते, शासनाचा निधीचा उपयोग उपयोग ज्या कामासाठी व्हायला पाहिजे ते करत नाहीत. आणि मला तर आता अशी शंका आली, हा नुसता बोंडले ग्रामपंचायतीचा असेल, महाराष्ट्रामध्ये किती ग्रामपंचायतीमध्ये काय कारभार चाललाय हा तर डोळ्या डोक्याच्या बाहेरचाच विषय आहे. मी माझ्या गावात राहतोय, माझ्या गावातली ग्रामपंचायत मला तो अधिकार आहे, संविधानानं मला दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करून मी जे काय माहिती माझ्या हाती आली किंवा ग्रामपंचायत सदस्यांची आली, आज आम्हाला सपोर्ट करणारी ही मंडळी आहेत की ते सत्यासाठी झगडतात. यामध्ये काय स्वतःचा दिखावपणा, मिले शहाणा किंवा मिले समाज सुधारक आहे असं दुसरी कुठलीही गोष्ट नाही. तुम्ही जे केलं गोड बोलून की आणि गावाला बी कळायला पाहिजे की स्पष्ट बोलणारा व्यक्ती आणि गोड बोलून गावाला फसवणारा व्यक्ती, आणि सरपंच साहेबांनी अतिशय गोड बोलून आवाजावं या बसा उठा करून यामध्ये बऱ्याच गोष्टींचा भ्रष्टाचार करून या निधीची निधीचा अपव्यय करून आणि दोघांनी संगनमतानं निधीचा.